खेळाडूंना राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्पर्धेत पात्र होण्यासाठी समाजातील सर्व स्तरातील घटकांनी प्रयत्न करावे. संग्राम देशमुख. राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर यशाचे स्वप्न पाहता कठोर परिश्रम, सरावातील सातत्य तसेच क्रीडा व संघटना, शासन, समाजाने एकत्रित प्रयत्न केले तर आपल्या खेळाडूंसाठी ऑलिम्पिक पद दूर राहणार नाही, असे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा शूटिंग बॉल खेळाचे राष्ट्रीय संघटक संग्राम देशमुख भाऊ यांनी केले. ते कडेपूर येथे कडेगाव पैलवान विक्रम माळी यांच्या सांगली जिल्ह्यातून कुस्ती स्पर्धेत एकोणऐंशी वजनी गटातून प्रथम क्रमांक मिळवून उत्तर प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल सत्कार प्रसंगी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. संग्राम देशमुख पुढे म्हणाले की, खेळाडूंनी अल्पसंतुष्ट न राहता जिद्द, चिकाटी व मेहनत यावर भर देऊन राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्पर्धेवर आपले लक्ष केंद्रित करून देशासाठी मला काहीतरी बनून व करून दाखवण्याची जिद्द मनाशी ठेवली पाहिजे. पैलवान विक्रम माळी यांनी सांगली जिल्ह्यातून कुस्ती स्पर्धेसाठी वैयक्तिक धडपड करत उत्तर प्रदेश येथे होणाऱ्या स्पर्धेत धडक मारली, तो त्याचा आदर्श आहे. तसेच ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा अशा खेळाडूंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून देशासाठी पदक मिळवून आपल्या आई वडिलांचा व देशाचे नाव उज्ज्वल करा, असा मोलाचे मार्गदर्शन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी कडेगाव तालुका भाजपा अध्यक्ष धनंजय देशमुख भैया, नगरसेवक मारुती माळी, नामदेव यादव बापू, वसंत शिंदे, सुरेश माळी, ओंकार देशमुख, लक्ष्मण माळी उपस्थित होते.